नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
हत्तूर तालुका दक्षिण सोलापूर येथील श्री सोमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ हत्तूर संचलित श्री सोमेश्वर प्रशाला हत्तूर यांच्या संयुक्त विद्यमाने आषाढी एकादशी निमित्त वारकरी दिंडी व पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. पाचवी ते दहावी विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला. रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिहोम विठ्ठला या नामगर्जना करीत विठ्ठल रुक्मिणी, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई, संत तुकाराम यांची वेशभूषा करण्यात आली. पालखीचे पूजन मुख्याध्यापक श्री शिवयोगी सर यांच्या हस्ते करून या पालखी सोहळ्याची दिंडी प्रशालेच्या मुख्य रस्त्याने ग्रामदैवत श्री सोमेश्वर मंदिर येथे नेण्यात आली. यावेळी गावकऱ्यांनी पालखीचे मनोभावे स्वागत केले. मंदिराच्या भव्य प्रांगणामध्ये रिंगण सोहळा संपन्न झाला. विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाचे वेश परिधान करून हलगी व ढोल पथक, टाळ मृदुंगाच्या गर्जनाने वातावरण विठ्ठलमय झाले. रिंगण सोहळ्यामध्ये विद्यार्थ्यांनी सांप्रदायिक नृत्य सादर केली. टाळ नृत्य व संत गोरा कुंभार कथा या कार्यक्रमाचे आकर्षण ठरले. रिंगण सोहळ्याने उपस्थितांना विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घडवले. यानंतर गावातील मुख्य रस्त्याने दिंडी हत्तूरच्या वेशीत हनुमान मंदिराजवळ आली. त्या ठिकाणी रिंगण सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यादरम्यान विठ्ठल नामाची शाळा भरली या गीतामध्ये विद्यार्थी तल्लीन झाले. या ठाई पायी वारकरी दिंडी पालखी सोहळ्यांनी हत्तूर गावातील वातावरण भक्तिमय झाले. ग्रामस्थांनी या पालखी सोहळ्याचा मनमुराद आनंद लुटला. प्रशालेचे मुख्याध्यापक श्री शिवयोगी सर यांनी कार्यक्रमाचे अतिशय सुंदर आयोजन नियोजन केले. तसेच शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामस्थ, विद्यार्थी व विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते.